नमस्कार. इंदू आणि अधोक्षज घरी आलेले असतात तेव्हा मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई तावातावात इंदूवरती धावत जातात आणि इंदूचा हात धरत म्हणतात, ए ए पहिल्यांदा तू माझ्या घरातून चालती पड. अगं लग्नाआधी तुझे काय संबंध होते, तुझे काय काय चाळे चालू होते ना ते मला सगळं काही समजलंय. आत्ताच्या आता तू पहिल्यांदा इथून घराबाहेर पडायचं. तुझी ही जी थेरं चालू आहेत ना ती पहिल्यांदा बाहेर ठेवायची. तेव्हा मात्र मोठ्याने इंदू बोलते, प्लीज प्लीज मोठ्या बाई, तुम्ही काय बोलताय मला कळतच नाही. घरातले सगळेजण हादरलेले असतात. त्याच वेळेला इंदू खूपच रडवेली झालेली असते. व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी अहो काय करताय तुम्ही, असं का वागताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्हाला माहिती तरी आहे का व्यंकट भाऊजी, अहो या या मुलीचे लग्नाआधी संबंध होते, हिचं प्रेम होतं आणि हिने आपल्याला फसवलं आणि माझ्या मुलाशी लग्न केलं. मला ह्या अशा चारित्र्यहीन मुलीला माझ्या घरात ठेवायचं नाही.
आणि.
मोठ्या बाई इंदूवरती हात उचलायला जाणार तेवढ्यात मात्र अधोक्षज मोठ्या बाईंचा हात धरतो आणि मोठ्या बाईंना बोलतो, एक मिनिट, माझ्या बायकोवरती हात उचलायची हिंमत सुद्धा करायची नाही. जर का माझ्या बायकोवरती हात उचलायची हिंमत केली तर मात्र माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. आणि माझ्या बायकोच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवायची हिंमतच कशी झाली तुझी आई? तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज तू माझा हात धरलास, माझा. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, पुरे झालं आई, तुझं जे काही चालू आहे ना ते बंद कर. मान्य आहे तू इंदूच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवत असशील, पण ती आता नुसती इंद्रायणी सोपान वाडीकर नाही तर इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर आहे. तू दिग्रजकरांच्या सुनेवरती हात उचलतेस हे विसरू नकोस. तेव्हा मात्र मोठ्या बाई चांगल्याच गप्प बसलेल्या असतात आणि अधोक्षज मोठ्या बाईंचा हात जोरात आपटतो आणि त्यांना बोलतो, आई यापुढे जर का इंदूवरती हात उचलायची हिंमत केलीस तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही, त्यामुळे तू असा प्रयत्न करायचा नाहीस. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे काय बोलतोयस तू? अरे तू ज्या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभा राहतोयस तिचे तिचे तुला थे थेरं तरी माहिती आहेत का? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, पुरे झालं आई, पुरे झालं. इंदूबद्दल एकही अपशब्द मी ऐकणार नाही म्हणजे नाही, आणि इंदूबद्दल अपशब्द ऐकायची मला गरज वाटत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची आई, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करू शकत नाही. मला तर तुझ्याशी कधीच बोलायचं नाही आणि लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल.
खरं सांगायचं तर मला मला तुमच्याशी या भाषेवर बोलायचं नाही, प्लीज. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, वा अधोक्षज वा, तुझ्या बायकोची थेरं तुला माहिती आहे तरीसुद्धा तू असं वागतोयस. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, एक मिनिट, मुळात माझ्या बायकोची काय थेरं आहेत आणि काय नाही हे मला तुझ्याकडून समजायची गरज नाही. माझी बायको किती पवित्र आहे हे मला चांगलंच माहिती आहे. आई, तू कदाचित इंदूवरती संशय घेत असशील, पण खरं तर इंदूने मला सर्व काही सांगितलेलं आहे आणि म्हणूनच मी तुला शेवटचं सांगतोय आई, माझ्या इंदूवरती हात उचलायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज अरे झालंय तरी काय, अरे तुम्ही काय बोलताय मला काही कळणार आहे का? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी सांगते ना, मी सांगते. व्यंकट भाऊजी, तुमच्या या सुनेचे म्हणजेच या इंद्रायणी सोपानवाडीकरचे तुमच्या गोपाळसोबत प्रेम प्रकरण होतं, तरीसुद्धा हिने माझ्या अधोक्षजला अडकवलं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, पुरे झालं आई, पुरे झालं, ह्या सगळ्या जुन्या गोष्टी आहेत आणि त्या मला चघळत बसायचं नाही. आई, मी माझ्या संसाराचा विचार केलाय आणि मी माझ्या संसारात खुश आहे, प्लीज तू आता विषय ताणू नकोस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी मी विषय ताणते? तू काय बोलतोयस कळतंय का तुला? जरा विचार कर. मुळात तू माझ्यावरती असे आरोपच कसे काय करू शकतोस? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई मी तुझ्यावरती कसलेच आरोप केलेले नाहीत, पण तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. प्लीज I please जरा विचार करून वागत जा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, वा अधोक्षज वा, खरंच मानलं पाहिजे तुला, आज तू तर मला एकटं पाडलंस. अधोक्षज तू तर माझी आज वाट लावलीस, आज सगळ्यांसमोर तू मला तोंडघशी पाडलंस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. आणि काहीही झालं तरीसुद्धा मी हा विषय वाढवायचा नाही, शेवटचा सांगतोय. तेव्हा लगेच मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मला हा विषय इथे संपवायचा नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई असं बोलताच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो कशाला उगाच विषय ताणताय, अहो जरा विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा.
तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्हाला काय हो, तुम्हाला तर तेच पाहिजे ना. मी जेवढा हा विषय थांबवेन तेवढं तुमच्यासाठी बरं, नाहीतरी तुम्हाला तेच हवंय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, काही झालं तरीसुद्धा हा विषय आता इथल्या इथेच थांबवा. व्यंकू महाराज म्हणतात, मोठ्या बाई म्हणतात, नाही, मी हा विषय इथल्या इथे थांबवू शकत नाही आणि मला आता या विषयावर काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्या मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता मला हा विषय ताणायचा नाही म्हणजे नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडचिड करत असतात आणि शेवटी अधोक्षज म्हणतो, आई का विषय वाढवतेस? मला माहिती आहे इंदूचं गोपाळदादावरती प्रेम होतं, पण गोपाळदादांनी इंदूला फसवलंय. आणि खरं सांगायचं तर आई, हा विषय इथल्या इथे संपव, कारण मला या विषयाशी काही देणं घेणं नाही. इंदू जर का माझ्याशी हे खोटं सत्य लपवून बसली असती तर एक वेळ मी तुझ्या बाजूने उभा सुद्धा राहिलो असतो. पण खरं सांगू का आई, इंदूने तसं काही केलेलं नाही. तिने माझ्यापासून कोणतंच सत्य लपवलेलं नाही. त्यामुळे मी इंदूच्या बाजूने ठामपणे उभा आहे. आणि राहिला प्रश्न तुझा, तर एक गोष्ट लक्षात ठेव, संसार आम्हाला दोघांना करायचा आहे. इंदूच्या पहिल्या प्रेमाबद्दल जर का मला काही प्रॉब्लेम नसेल तर तुला मध्ये अडथळा बनून राहायची गरज नाही. तू तुझं बघ. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, वा अधोक्षज वा, शेवटी तू बायकोच्या तालावर नाचायची सुरुवात केलीस तर. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई तसं काही नाही, उगाचच विषय ताणतेस असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अच्छा मी विषय ताणते तर ओके ओके, काही प्रॉब्लेम नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी विषय ताणत नाही, तर मी विषयाला आत्ता सुरुवात केली आहे. मी नाही ना या मुलीला या घराबाहेर काढलं तर नावाची अन आनंदी अंताजी दिग्रजकर नाही. तू आता बघच मी काय करते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज इंदूच्या पाठीशी ठाम उभा राहिलाय, पण आता मोठ्या बाई खूपच बिथरल्यासारख्या वागतायत. पण इंदू मोठ्या बाईंना पुरून उरेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.